सांगोला तालुक्यातील काही जण आदमापूरला देवदर्शनासाठी जात असताना चालकाचा कारवरील ताबा सुटला व कार रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाला धडकली. या भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर 6 जण गंभीर जखमी झाले आहेत.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदे मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर 9960173510.
ही घटना बुधवारी दिनांक 25 रोजी पहाटे 3च्या सुमारास निढोरी कागल मार्गावरील पिंपळगाव बुद्रुक गावाच्या हद्दीत घडली आहे. या अपघातात राजेश शिवाजी शिंदे यांचा जागीच मृत्यू झालाय, तर रामचंद्र अशोक शिंदे, मोहन यशवंत शिंदे, अर्जुन भाऊसाहेब शिंदे, नवनाथ विलास शिंदे, अक्षय महादेव चने, अण्णासाहेब सुखदेव शिंदे हे 6 जण राहणार वाकी घेरडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर गंभीर जखमी झालेत. याबाबत अधिक माहिती अशी, वाकी घेरडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथील भाविक बुधवारी पहाटे आदमापूरला देवदर्शनासाठी येत होते. कागलहून निढोरीच्या दिशेने जात असताना पिंपळगाव बुद्रुक येथे कार क्रमांक MH 12 NP 9424 या कारवरील चालकाचा ताबा सुटला व कार झाडाला धडकून पलटी झाली. हा अपघात इतका भीषण होता की एकाचा जागीच मृत्यू झाला, तर 6 जणांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातात कारचे मोठे नुकसान झाले आहे. रामचंद्र अशोक शिंदे या चालकावर मुरगुड पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे करीत आहेत.